नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेली एक विशेष माहिती. विशेष माहितीच्या अंतर्गत आपण बघणार आहोत आज सोलापूर, कोल्हापूर, त्याचबरोबर अमरावती, नागपूर, वाशिम, जालना या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात वाढ झाली आहे. सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे चिखली या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली आहे. अतिवृष्टीनंतर आता सोयाबीनचे बाजारभाव तडकायला सुरुवात झाली आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. अमरावती असेल, वाशिम असेल, दुधनी असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर पार घाटंजा असेल, पारशिवनी असेल, या सर्व ठिकाणचा, त्याचबरोबर कारंजा या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. महत्त्वाची मार्केट जे आहे सोयाबीनसाठी लातूर असेल, जालना असेल, त्याचबरोबर परभणी असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला सोयाबीन उत्पादन पाहायला मिळतं. परंतु गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं गणित थोडंसं बदललेलं होतं, परंतु आता बाजारभाव पूर्णतः पूर्ववत यायला सुरुवात झाली आहे आणि बाजारभावामध्ये आता आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. सरासरी सोयाबीनचा दर 40 ते 50 रुपयाच्या घरात आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा soybean market rate, soybean market rate latest आजचा सोयाबीन बाजारभाव. अमरावती मार्केट 18,432 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोयाबीनचा लेटेस्ट मार्केट अमरावती या ठिकाणी 18,432 क्विंटलचा बाजारभाव आपल्याला अमरावती या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव पाहायला मिळतो. जालना मार्केट 12,230 क्विंटल अवकाळी 3900 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना शहरामध्ये सरासरी दर 39 ते 46 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना या ठिकाणी सरासरी दर 39 ते 46 रुपयापर्यंत. दर्यापूर मार्केट 6000 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर मार्केट सरासरी दर 40 ते 45 रुपयापर्यंत दर्यापूर या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. लातूर मार्केट 48,170 क्विंटल अवकाळी 3900 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहराचा सरासरी दर 39 ते 45 रुपयापर्यंत. लातूर या ठिकाणचा आजचा सर्वाधिक दर 39 ते 45 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. चिखली मार्केट आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट मिळाले आहे. 1220 क्विंटल अवकाळी 3800 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली शहरामध्ये सरासरी दर 38 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली या शहरामध्ये सरासरी दर 38 ते 50 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. त्याचप्रमाणे लासलगाव विंचूक 4500 रुपये, छत्रपती संभाजीनगर 4350, राहुरी 4200 ते 4300 रुपये, कारंजा 4400 रुपये, धुळे 4200 रुपये, सोलापूर 4300 रुपये, अमरावती 4200 रुपये, नागपूर 4500 रुपये, हिंगोली 4400 4500 रुपये, लासलगाव निफाड 4500 रुपये, मेहकर 4500 ते 4600 रुपये, जालना 4600 ते 4700 रुपये, त्याचप्रमाणे वाशिम 4500 4600 रुपये, चिखलीच्या 5000 रुपये, मालेगाव 4200 4300 रुपये, अकोला 4500 रुपयापर्यंतचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आहे. गंगापूर 4000 रुपये, त्याचबरोबर देऊळगाव राजा 4300 रुपये, परतूर 4300 रुपये, जामखेड 4000 ते 4400 रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आहे. मुरुममध्ये 4200 रुपये आहे, गंगाखेड 4400 रुपयापर्यंत, मुखेड 4400, पालम 4350 रुपये, पाथरी 4200 रुपये, सेनगाव 4000 100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. उमरगा 4300 रुपये, त्याचबरोबर सिंदखेड राजा 4200 रुपये, त्याचप्रमाणे आष्टी कारंजा 4355 रुपयापर्यंत बाजारभाव. लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, तूर मार्केट रेट, कापूस मार्केट रेट यांचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.